नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra channel मध्ये आपले स्वागत आहे.
जालना-घनसावंगी-परळी रेल्वे मार्गाचे काम लवकरच सुरू करणार, आमदार डॉक्टर हिकमतदादा उढाण. जालना घनसावंगी मार्गे परळी रेल्वे चालू करण्यासाठी रेल्वे लाईन व उड्डाणपुलाचे कामे त्वरित मंजूर करण्यासाठी दिल्ली येथे जाऊन केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विन कुमार वैष्णव यांच्याकडे शिवसेनेचे आमदार डॉक्टर हिकमत उढाण यांनी भेट घेऊन एका निवेदनाद्वारे केली आहे. पुढे बोलताना आमदार हिकमत उढाण म्हणाले, घनसावंगी मतदारसंघातील रेल्वे संबंधित विविध मागण्या मंत्र्यांसमोर मांडल्या. त्यामध्ये जालना घनसावंगी मार्गे परळी येथे रेल्वे तात्काळ सुरू झाली पाहिजे व रांजणी रेल्वे स्टेशनजवळ LC number 89 उड्डाणपुलाचे बांधकाम, लोंढेवाडी LC number 82E येथे रेल्वे उड्डाणपूल उभारणी, जालना घनसावंगी परळी रेल्वे मार्गाच्या कामाला त्वरित मंजुरी द्यावी, अशी माहिती SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना शिवसेनेचे आमदार हिकमत उढाण यांनी दिली आहे. SB news Maharashtra चॅनलचे प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव, जालना.
महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.